पेण शहरात ईद ए मिलाद सण उत्साहात साजरा पेण मुस्लिम बांधवांकडून संपूर्ण शहरात जुलूस काढण्यात आला इस्लाम धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांचा आज जन्मदिवस असल्याने संपूर्ण जगात ईदे मिलाद हा सण साजरा होत असताना पेण शहरात सुद्धा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी पेण शहरातील खान मोहल्ला महावीर मार्ग कसाई मोहल्ला बाजारपेठ असा संपूर्ण शहरात जुलूस काढण्यात आला होता यावेळी जुलूसमध्ये मौलाना हैदर अली मौलाना फारुखन मौलाना अन्सार मौलाना मंसूर तसेच पोलीस शांतता कमिटीचे फैयाज मुजावर भाऊ मुजावर हाफिज गुलजार झेन नाईक साकीब मुजावर नावेद खान उवेश खान दानिश पठान साजन तांडेल मुजीब नाईक शाहिद पठान मुदूरशेठ अखवारे आदिसिंह डी वाय एस पी जालिंदर नालकुल पोलीस निरीक्षक संदीप बागुल माजी नगरसेवक संतोष पाटील शांतता कमिटीचे सदस्य पत्रकार राजेश कांबळे संजय गायकवाड तसेच मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता संजय गायकवाड पेण रायगड महत्व आहे इतचं महत्व आहे की मोहम्मद साहेबांचा जन्मदिवस ही आजचा आणि वफाचा दिवस म्हणजे आज त्यांचा वफाचा दिवस पण आजचा आहे आणि आज जो आहे मोहम्मद पैगंबरांचा जन्म झाला आणि पुऱ्या जगामध्ये आणि पुऱ्या जगामध्ये पुऱ्या जगाम जगाला स्वातंत्र्य आणि समता बंधुता निर्माण करण्यासाठी एक मोहम्मद पैगंबरांनी घेतलेली चळवळ आणि ह्या चळवळीचं कारण म्हणजे एकच आहे तर त्यासाठी ही ईदेल ईदुल ईदिल मिलाद नवी म्हणून मानवला जातं आज ईद मिलादच्या निमित्ताने आम्ही आम्ही पैलकर विकास आघाडीच्या माध्यमातून सर्व लोक ईदच्या ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी आज इथं जमा झालेले आहोत आणि त्या महापुरुषाला मोहम्मद पैगंबरांना सद्भावनाप्रती त्यांच्यावरती चांगल्या बताने आम्ही इथं हजर झालेलो आहोत आणि त्यांना ह्या कार्यक्रमासाठी सर्व मुस्लिम बांधवांना आम्ही इथं शुभेच्छा देतो ईद मेरदून नबी मोठ्या उत्त उत्साहमाने उत्साहाने साजरा होत आहे यावर्षी पंधरा पंधराशे वर्ष पूर्ण झाल्यामुळे लोकांचा उत्साह वाढलेला आहे आणि सद्भावनेने लोकांनी पण सगळ्या समाजाच्या लोकांनी पण स्वागत केलेलं आहे आमचे मशिदीचे इमाम लोकांचा सगळ्या लोकांचं स्वागत केलेलं आहे मी सगळे समाजाचे सगळ्या लोकांचे आभार मानतो समाजाचे आभार मानतो आता आज जो सोहळा चालू आहे तो एकदम म्हणजे शांततेने पार पडणे पडेल असं माझं मी हे करतो आणि सर्व लोकांना सगळ्या समाजाच्या लोकांना मी शुभेच्छा देतो ईद मेरादून नवीचे अशा घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा